नमस्कार मंडळी, झी मराठीवरील नवरी मिळे हिटलरला या मालिकेमधून एजे ही व्यक्तिरेखा साकारून अभिनेता राकेश बापट हा घराघरात लोकप्रिय झाला. राकेश बापट हा सध्या त्याच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चांगला चर्चेत आलाय, कारण त्याची घटस्फोटित पत्नी ही त्याच्यासोबत प्रत्येक कार्यक्रमात पाहायला मिळते. त्यामुळे सध्या राकेशच्या एक्स पत्नीला लोकांनी ट्रोल केल्याचं पाहायला मिळते. तर काय नेमका प्रकार हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर अभिनेता राकेश बापट आणि अभिनेत्री रिद्धी डोंगरा या दोघांनी दोन हजार अकरामध्ये लग्नगाठ बांधली होती. यानंतर लग्नाच्या आठ वर्षानंतर म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये हे दोघेही विभक्त झाले होते. पण आता रिद्धी ही पुन्हा एकदा राकेश आणि त्याच्या कुटुंबियासोबत पाहायला मिळते. इतकंच नाही तर रिद्धी ही राकेशच्या अनेक पोस्टवर कमेंट्सही करताना दिसते. तर रिद्धी डोंगरा ही यंदा राकेशच्या घरी असलेल्या गणपती उत्सवात सुद्धा दिसली होती. शिवाय ती विसर्जनाच्या दिवशी सुद्धा आली होती. यासोबतच राकेशने जवळच्या मित्रपरिवारांसह वाढदिवस साजरा केला. त्यात केक कट करण्याचा फोटो शेअर केला, त्यातही रिद्धी दिसली. यासोबतच राकेशच्या अनेक पोस्टवरती कमेंट्सही करताना दिसते. राकेशने एका संस्थेमध्ये जाऊन शाळकरी तरुण मुलांना बाप्पाची मूर्ती घडवण्याचं प्रशिक्षण दिलं होतं. त्यावरही रिद्धीने कमेंट्स करत त्याचं भरभरून कौतुक केलं होतं. रिद्धीला राकेशसोबत पाहून अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. तसं काहींनी कमेंट्स करत रिद्धीला ट्रोलही केलं आहे. कधी पहा आजकाल राकेशच्या मागे मागे असते, काही लोक कधीच पिछा सोडत नाही अशा कमेंट्सही केल्या आहेत. दरम्यान या दोघांबद्दलही सांगायचं झालं तर राकेश आणि सिद्धीची ओळख मर्यादा या मालिकेच्या सेटवर झाली. यानंतर हे प्रेमात पडले. दोन हजार अकरामध्ये त्यांनी लग्नगाठ बांधली. मात्र त्यानंतर त्यांच्यामध्ये खटके उडायला लागले आणि लग्नाच्या आठ वर्षानंतर म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये त्यांचा घटस्फोट झाला.